नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे आपला कटोरी ब्लाऊजची शिलाई. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची पूर्ण शिलाई दाखवणार आहे आणि आजच्या व्हिडिओतला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सिंगल कटोरीपासून तुम्ही डबल कटोरी ब्लाऊज कशी बनवू शकता ते सांगणार आहे आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, चला आता आपण शिलाईला सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी जी योगपट्टी आहे ती घेतलेली आहे. त्याच्या योगपट्टी ठेवताना आपल्याला समोरासमोर ठेवायच्या, म्हणजे उलटसुलट जोडले जात नाहीत. त्याच्यानंतर बघा, इथे खालच्या साईडला मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला अस्तर जे आहे ते पलटी करून त्याच्यावर आपल्याला एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दाब शिलाई नाही मारली तरीही चालते, डायरेक्ट तुम्ही अस्तर आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि नंतर आपला जो मेन कपडा असतो ना ब्लाऊज पीस, त्याच्यावर शिलाई मारून नंतर चारही बाजूला शिलाई मारून घ्यायची आणि जो आपला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा असतो तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे. आणि जेव्हा पण आपण ब्लाऊज पीस कट करतो, अस्तर आपलं बरोबर कट टू कट मापाचं असतं, पण जेव्हा पण आपण ब्लाऊज पीस कट करतो तर नेहमी अर्धा ते पाऊण इंच आपल्याला एक्स्ट्राच कट करायचं. तर म्हणजे काय होतं, आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. कधी कधी ब्लाऊजचा जो कपडा असतो तो एकदम सुळसुळीत असतो, मग एक वेळ आपण जर बरोबरच कटिंग केलं तर मग आपले ब्लाऊज कमी जास्त होतं, मग आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येत नाही. ओके, त्याच्यानंतर बघा आता आपण कटोरी जोडून घेऊया. तर इथे कटोरी पण जोडताना इथे बघा दोन्ही पण पार्ट आहेत ते आपल्याला असे समोरासमोर ठेवायचे आणि नंतरच जोडून घ्यायचे. इथे बघा कटोरीला पण आता आपण चारही बाजूला शिलाई मारून एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथं कट करून टाकूया. आणि इथे बघा आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे कट करून झालेला आहे आणि सेम याच पद्धतीने आपल्याला जी दुसरी कटोरी आहे ते इथं जोडून घ्यायचे आहे. आणि कटोरी ब्लाऊजचा एक पार्ट मी तुम्हाला इथं पूर्ण स्टिच करून दाखवणार आहे, कारण दोन्ही पार्ट आपले सेमच असतात, त्यातलाच एक पार्ट मी इथं स्टिच करून दाखवणार आहे. तर इथे बघा आता दुसरी कटोरी पण आपली इथं रेडी झालेली आहे. आता आपण मुंड्याचा पार्ट आहे तो जोडून घेऊया. आणि जर छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते तुम्हाला माहीत नसेल तर याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन चेक करा. याची त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि खूप सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची मी इथं पेपर कटिंग दाखवलेली आहे. तर इथे बघा आपला मुंड्याचा पार्ट पण जोडून झालेला आहे.
आता आपण कटोरी आणि जो साईड पार्ट आहे तो इथं आपण जोडायला चालू करूया. तर इथे बघा त्याच्या अगोदर आपल्याला सिंगल कटोरीपासून डबल कटोरी बनवायची आहे. त्याच्यासाठी मार्किंग किती करायचं, किती इंचावर करायचं ते बघणार आहोत. तर इथे बघा आपल्याला खालच्या साईडने साडेतीन इंचावर मार्किंग करायचं. तर इथे बघा साडेतीन इंच आणि जो मधला पार्ट आहे जिथं आपण टक्स मारतो तिथं पण साडेतीन इंचच घ्यायचं आहे आणि जिथं हुकाची साईड आहे तिथं जेवढं पण असेल त्याचं हाफ करून घ्यायचं आणि हे जे तिन्ही पण आपण मार्किंग केलेलं आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे, थोडंसं हलकासा राऊंडमध्ये. आणि त्याच्यानंतर हीच कटोरी घेऊन दुसऱ्या कटोरीवर ठेवायची आणि असे थोडीशी थपथपवायची, म्हणजे दोन्ही दुसऱ्या कटोरीवर पण आपलं सेम मार्किंग होतं. तर इथे बघा मार्किंग करून झालं आहे. आता आपण जे मार्किंग केलं होतं सेम त्याच्यावरच आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर बघा दोन शिलाईला शिलाई येईल अशा प्रकारे ठेवायची आणि आपल्याला इथं आता जो टक्स आहे त्याचं मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा टक्ससाठी मी दीड इंच मार्किंग केलं आणि जे आपण शिलाई मारलेली आहे तिथून अर्धा इंच खाली घ्यायचं आणि तिथं आपल्याला टक्स मारायचा आहे तिथपर्यंत, म्हणजे शिलाई शिलाई जी आहे त्याच्यापेक्षा खाली अर्धा इंच खाली घेऊन तिथपर्यंत टक्स मारायचा, एकदम शिलाईला जोडून असा टक्स मारायचा नाहीये. तर इथे बघू शकता टक्स मारून झालेला आहे आणि जशी आहे तशीच आपल्याला फोल्ड करायची. अगदी इझिली फोल्ड होते कारण आपण मधोमध शिलाई मारलेली असते ना, त्याच्यामुळे आपली कटोरी इझिली फोल्ड होते आणि त्याच शेपमध्ये आपल्याला त्याच्यावर शिलाई मारायची आहे. तर व्हिडिओत बघू शकता सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा शिलाई मारून झालेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपल्या कटोरीला इथं पप आलेला आहे, तिथे बघू शकता. तर इथे बघा आपली एक कटोरी तयार झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने इथे मी दुसरी कटोरी पण तयार करून घेते. दीड इंच आपल्या टक्सची रुंदी आहे आणि उंची आहे ते आपली आहे सव्वा तीन इंच, सॉरी तीन इंच, कारण आपण साडेतीन इंच घेतलं होतं तर शिलाईपासून अर्धा इंच खाली सोडूनच आपल्याला टक्स मारायचा आहे. आणि नंतर मग असे फोल्ड करून आपण जी शिलाई मारली होती त्याच्यावरच पाव पाव इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा आपल्या दोन्ही पण कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता कटोरी तयार झाल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं आहे दोन्ही पण कटोऱ्या आपल्या सेम आहेत का, थोड्याफार कमी जास्त असतील तर तुम्ही टक्समध्ये ॲडजस्ट करू शकता. आणि कुठल्या साईजला किती कटोरी, आता आपली ही छत्तीस साईजची आहे तर छत्तीस साईजसाठी आपल्याला साडेपाच इंचाची कटोरी लागते. तर ही पूर्ण कटोरी आपली सव्वा सहा इंच तरी असायला पाहिजे, कारण आपल्याला मुंड्याच्या साईडला जोडायला पण अर्धा इंचापेक्षा एक लाईन कमी एवढं जातं आणि हुक लुक पट्टी जोडायला पण आपल्याला अर्धा इंच ते पाव इंच एवढं जातं, म्हणजे टोटल आपलं हे पाऊण इंच ते एक इंचापर्यंत आपल्याला लागतं, तेवढं आपली कटोरी असायला पाहिजे. ओके, तर इथे बघा कटोरी जोडून झाल्याच्या नंतर पण तुम्ही चेक करू शकता किंवा अगोदर पण चेक करू शकता. तर इथे बघा आता कटोरी जोडून झालेली आहे. त्याच्यानंतर आता योगपट्टी जोडायची आहे. तर योगपट्टी जोडताना योगपट्टीचं जे टोक असतं ना ते थोडंसं बाहेर काढून नंतरच आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे जी हुक लुकची आपली पट्टी असते ती सरळ येते. तर इथे बघा आपली योगपट्टी पण कमी जास्त अजिबात पडलेली नाही, एकदम बरोबर आलेली आहे.
याचं कटिंग जर बघितलं नसेल तर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा. छत्तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या कटोरी ब्लाऊजला गळा गळा पण आहे तो अगदी गोल आणि परफेक्ट असा आलेला आहे. या टिप्स तुम्ही फॉलो करून खूप सुंदर असा कटोरी ब्लाऊज शिवू शकता. ते इथे बघा आता जोडून झालेला आहे आणि योगपट्टी थोडीशी आपली बाहेर येतेच, ती आपल्याला इथं कट करायची आहे. आता आपल्याला हुक लुक पट्टी जोडून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर मी दुसरा पार्ट जो आहे तो इथं आपण तयार करून घेतलेला आहे. ते इथे बघू शकता तयार केल्याच्या नंतर इथे बघू शकता आपली योगपट्टी अगदी समोरासमोर आहे. त्याच्यानंतर जे टक्स मारलेले आहेत मधले तेही अगदी समोरासमोर आहेत. अशा प्रकारे आपली जी शिलाई आहे ती एकदम परफेक्ट अशी आली पाहिजे. त्याच्यामुळेच काय होतं आपल्या क ब्लाऊज फिटिंगला छान दिसतो आणि आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगही छान दिसते. तर इथे बघा गळ्याच्या मधली जी पट्टी निघलेली असते, जो आपण अस्तरचा कटिंग केलेला असतो ना ब्लाऊज, त्याच्या गळ्याच्या मध्ये पट्टी निघते ना अडीच इंचाची, तीच पट्टी इथं आपल्याला हुकलुकसाठी वापरायची आहे. आणि त्याचं दोन भाग करून घेतले, त्याच्यातले मेन कपडा घेतलेला आहे लुकाच्या पट्टीसाठी, जेवढा अस्तरचा घेतला आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मेन कपडा घेतलेला आहे. एकावर एक ठेवला आणि त्याच्यानंतर ब्लाऊजच्या लुकाची पट्टी जोडताना आपल्याला नेहमी उलट्या साईडने जोडायला चालू करायची असते. तर इथे बघा अस्तरच्या साईडने ही पट्टी मी जोडून घेतलेली आहे, त्याच्यावर दाब शिलाई दिली, नंतर सरळ करून घेतला आणि हाफमध्ये फोल्ड करून परत हाफमध्येच आपल्याला त्याच्यावर फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे, कारण लुकाची पट्टी अर्धी जी असते ती आपली बाहेर असते. ओके, आता इथे बघा लुकाची पट्टी पण जोडून झालेली आहे. त्याच्यानंतर साईडला एक डबल शिलाई मारून घेतली म्हणजे लुकाची पट्टी आपली व्यवस्थित अशी सेट होते. इथे बघू शकता लुकाची पट्टी आपली जोडून झालेली आहे. आता हुकाची पट्टी आपण जोडून घेऊया आणि हुकाची पट्टी जोडताना नेहमी आपण सरळ बाजूने जोडतो आणि पूर्ण पट्टी आतल्या साईडला फोल्ड करतो. तर इथे बघा सरळ बाजूने इथे मी जोडायला घेतलेली आहे. एक शिलाई मारायची पाव इंच मार्जिन सोडून, त्याच्यानंतर पलटी करायची आणि खालच्या साईडला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि दाब शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर इथे बघा उलटा उलटा केला ब्लाऊज आणि पाव इंच फोल्ड करायचा आणि जी पूर्ण पट्टी आहे ती आपल्याला आतमध्ये टाकायची आहे आणि दोन्ही दोन्हीकडे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा हुका हुकाची पट्टी पण आपली इथं जोडून झालेली आहे. आता आपल्याला चेक करायचे आहेत की हुक आणि लूक आपल्या दोन्ही पट्ट्या सेम आहेत का. तर इथे बघायच्या चेक करूया आपण दोन्ही पट्ट्या सेम आहेत का. थोडेफार कमी जास्त असेल तर तुम्ही कट करून ॲडजस्ट करून घेऊ शकता. आणि इथे बघा जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचे कटोरी आपली बरोबर आहे का. तर एकदम परफेक्ट अशी आपली साडेपाच इंचाची इथं छत्तीस साईजसाठी कटोरी आपली बनवून तयार झालेली आहे. आणि इथं आपली हुक आणि आईची पट्टी पण सेमच आहेत, अगदी थोडासा फरक होता तो इथे मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला गळ्याला पायपिंग करायची आहे. तर इथे गळ्याला पायपिंग करण्यासाठी मी ब्लाऊज जो मेन आपला ब्लाऊज आहे ना त्याच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि ब्लाऊज पीस जरा जास्त नव्हता त्याच्यामुळे मी क छोटे छोटे पट्टे निघालेले आहेत ते मी इथं जोडून घेत आहे. तर इथे बघा दोन पट्टे मी जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आणि ह्या पट्ट्या मी तिरकस कट केलेल्या आहेत, जो आपण पायपिंग पायपिंगसाठी नेहमी कट करतो. तर वर पट्टी कशी काढायची ते त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. वर पट्टीने पायपिंग कशी करायची खूप डिटेलमध्ये तो पण व्हिडिओ केलेला आहे, जर बघितला नसेल तोही चेक करा. ते इथे बघा वर एक पट्टी मी गळ्याला जोडून घेतली आणि पाव इंच मार्जिन सोडून त्याच्यानंतर आतला जो एक्स्ट्राचा कपडा असतो तो पण मी कट केलेला आहे. जास्त आतमध्ये कपडा ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं आपल्या पायपिंगच्या बाहेर जो कपडा आहे तो दिसतो, मग आपले पायपिंग आणि फिनिशिंग छान दिसत नाही ब्लाऊजला, त्याच्यामुळे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा. त्याच्यानंतर आपल्याला हवी तेवढी पायपिंग ठेवायची जाड पातळ आणि नंतर पूर्ण ह्याला शिलाई मारून घ्यायची. ते इथे बघा एका साईडला मी इथं पायपिंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला पण इथे पायपिंग करून घ्यायची आहे. आणि आपला जो गळ्याचा राऊंड भाग असतो ना तिथं आपल्याला राऊंडमध्येच फिरून पायपिंग करायची, म्हणजे पायपिंग आपला जो कटोरीचा गोल गळा आहे तो परफेक्ट असा गोल गळाच राहतो. सरळ करून त्याला आपल्याला पायपिंग लावायची नाही, मग जो आपला कटोरी ब्लाऊजच्या गळ्याचा शेप असतो तो बिघडतो. बऱ्याच मैत्रिणींच्या म्हणजे कमेंट असते की कटोरीला परफेक्ट असा गोल गळा येत नाही, घातल्याच्या नंतर असा खेचल्यागत किंवा व्ही शेपमध्ये आल्यागत होतो. तर या टिप्स तुम्ही फॉलो करून बघा, आपल्या कटोरी ब्लाऊजचा गळा खूप परफेक्ट असा सुंदर आणि गोल येतो. तर इथे मी फक्त तुम्हाला पुढच्या भागाची शिलाई दाखवणार आहे, कारण बॅक पार्ट आणि हात तर नॉर्मल सगळ्या ब्लाऊजला सेमच असतात. महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपला फ्रंट पार्टच असतो, तोही याच्यात खूप छोटे छोटे टिप्स सहित मी तुम्हाला सांगितलेलं आहे की म्हणजे सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी बनवायची, हुक लुक पट्टी कशी जोडायची, पायपिंग कशी करायची, खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.